फळांचा राजा असलेला hapus आंबा यंदा जवळपास एक महिना उशिरा बाजारात दाखल होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये मुंबई APMC मार्केटमध्ये दाखल होणारा आंबा आता उशिरा बाजारात दाखल होणार आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये आंब्याला मोहर आलाय आणि काही ठिकाणी आंब्याच्या कैऱ्या सुद्धा धरलेल्या आहेत. पण क्रिप्स रोगाचा प्रादुर्भाव झालाय, त्याच्यामुळे मोहर गळून पडतोय. थंडी पुन्हा एकदा सुरू झाली, वातावरणातील बदल झाला की पुन्हा आंब्याच्या झाडाला मोहर येतोय आणि अतिमोहरामुळे फळधारणा होत नाहीये. त्याच्यामुळे आंब्याचा हंगाम यंदा महिनाभर उशिरा असणार आहे असं समजतंय. उत्पादक शेतकऱ्यांकडून तशी माहिती मिळते. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी उमेश बुचडे हे आपल्याशी आता जोडले गेलेले आहेत. उमेश, काय नेमकी परिस्थिती, आंबा बागायतदारांचं याबाबत नेमकं काय म्हणणं आहे? साधारणपणे आणखी किती वेळ लागू शकतो प्रत्यक्ष आंबा बाजारात यायला?
निश्चितच रिद्धी, जर पाहिलं तर फळांचा राजा समजलेला hapus आंबा जो देवगड hapus आंबा आहे त्याला पेटी आली गेली, पण पुन्हा वातावरणात बदलामुळे आता थंडी पडायला सुरुवात झाली आहे. तशाच पद्धतीने थ्रिप्स रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे, त्यामुळे काही ठिकाणी मोहर आलेला आहे पण तो अतिमोहर झालेला आहे, त्यामुळे फळधारणा होत नाही आहे आणि त्यामुळे त्याच्यावर थ्रिप्स पण येतो आणि त्यामुळे तो मोहर गळून पडत आहे. अक्षरशः आपण आंब्याची झाडं पाहतोय की काही ठिकाणी आंब्याच्या झाडांना मोहर येत आहे, काही ठिकाणी यायचा आहे, आलेला मोहर पुन्हा येत आहे. अशा पद्धतीची आंब्याची झाडं आहेत आपण पाहतो आणि या झाडांमुळे या यंदाचा जो आंबा आहे तो एक महिना उशिरा येण्याची APMC मार्केटमध्ये शक्यता आहे, कारण हा डिसेंबर महिन्यामध्ये आंबा आलेला होता गेल्या महिन्यात आणि पण पुन्हा मोहर आल्यामुळे आता थंडी असल्यामुळे पुन्हा मोहर आल्यामुळे फळधारणा होत नाही आणि त्यामुळे कुठेतरी आंबा जो फेब्रुवारी महिन्यात येत होता तो मार्चमध्ये येण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने आंबा एक महिना लांबणीवर पडण्याची शक्यता आहे आणि जर असंच सातत्याने जर वातावरणात बदल राहिले तर आंबा खायला देखील आपल्याला कमी प्रमाणात मिळेल अशी शक्यता एक शेतकऱ्यांनी व्यक्त करत आहेत. आणि कुठेतरी आंब्याची अशी परिस्थिती राहिली तर आंबा महागही होऊ शकतो. त्यामुळे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, ह्या जिल्ह्यातील पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये जो आंबा आहे, hapus आंबा आहे, तो लवकरात लवकर व्हावा अशी प्रत्येक खवय्यांची इच्छा असते, पण तो यंदा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण आंब्याला सध्याच्या परिस्थितीत मोहर आला आहे आणि पुन्हा मोहर आल्यामुळे तो फळधारणा होत नाही, तरी थ्रिप्स रोगाचा प्रादुर्भाव आहे, हवामानाचा बदल होतोय आणि या सगळ्या परिणाम ह्या आंब्यावर होत असलेल्या एकंदरीत, त्यामुळे शेतकरी देखील या संबंधित चिंतेत आहे सध्या.
जी उमेश, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.